आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना या संघटनेचे माजी बागलाण तालुका अध्यक्ष तसेच विद्यमान नाशिक जिल्हा उपाध्यक्ष कैलासवासी शैलेंद्र जी भाऊ कापडणीस राहणार द्याणे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. अंतिम समयी त्यांचे वय अंदाजे अठ्ठावन्न इतके होते. शैलेंद्र कापडणीस शेतकरी संघटनेचे दिवंगत नेते शरद जोशी यांच्या एका सभेत उपस्थित असताना शैलेंद्र कापडणीस हे प्रभावित झाले. त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांची अडीअडचणी व समस्या यांच्यासाठी संघर्ष लढा उभा केला. साधारणतः तीस वर्षापासून कापडणीस यांनी आपला संघर्ष अविरत सुरू ठेवला. या संघर्षात वीज संदर्भात शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले. शेतीमालाला अचानक भाव पडले तर शैलेंद्र कापडणीस कायमचे शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरताना दिसले. या टेहरे येथील आंदोलन, यावेळी देवळा येथील बैलगाडी आंदोलन, नामपूर येथील रस्ता रोको, करंजाड येथील रस्ता रोको, पीक विम्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांची कायम अविरतपणे लढा देणे, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे व त्यांना मदत मिळण्यासाठी कापडणीस सदैव तत्पर होते. कधी कधी परिणामी तर कधी कृषी मंत्री, विविध क्षेत्रातील मंत्री, खासदार यांना सडेतोड बोलणारा व्यक्तिमत्व म्हणून कापडणीस प्रचलित होते. कापडणीस हे काही काळ रानवड साखर कारखाना येथे सुद्धा कर्मचारी म्हणून कार्यरत होते. परंतु समाजसेवेची ओढ कायम असल्याने त्यांनी ही नोकरी सोडून समाजसेवेस उतरले. शैलेंद्र कापडणीस यांची घरची परिस्थिती अगदीच बेताची होती. त्यांना एक मुलगा, एक मुलगी, पत्नी, भाऊ बहीण असा परिवार आहे. परंतु शैलेंद्र कापडणीस यांच्या संघर्षामुळे संपूर्ण जिल्हाभर प्रसिद्ध झाले होते. शैलेंद्र कापडणीस यांच्या अकाली निधनाने संपूर्ण महाराष्ट्रातील शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्ष, प्रहार संघटना अशा अनेक संघटनांनी शोक व्यक्त केला. शैलेंद्र कापडणीस यांच्या अंतिम दर्शनासाठी महाराष्ट्रातून विविध मान्यवरांसह हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. शोककुल वातावरणात त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. शैलेंद्र कापडणीस यांच्या अकाली निधनाने कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर, उप बाजार करंजाड, कसमादे, खासगी बाजार डोलेबारे यांनी दुपार सत्रानंतर कांदा लिलाव खरेदी विक्री बंद केली होती. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.